चंद्रपूरच्या विविध भागात पाळत ठेवून पकडले गोमांस. सुमारे 150 किलो गोमांस विश्व हिंदू परिषदेच्या गोरक्षकांनी दिले पोलिसांच्या ताब्यात. चंद्रपूर शहरातील विविध भागात पाळत ठेवून गोमांस पकडण्यात आले. विश्व हिंदू परिषदेच्या गोरक्षकांनी सुमारे 150 किलो गोमांस पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी यातील आरोपींची धरपकड सुरू केली आहे. शहरातील लालपेठ भिवापूर वाड परिसरात गो तस्करी आणि मांस विक्रीचा धंदा जोरात असून यावर तातडीने अंकुश लावण्याची मागणी होत आहे.
पासून यांच्या मागं लागलो होतो, पण यांनी आपले रूट चेंज करू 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 इकडून तिकडून हे करत होते. पण आज संडे आहे, आम्ही 25 तारखेलाच पकडणार होतो, पण 25 तारखेला हे मिळाले नाही. तर आम्ही संडेला प्लॅनिंग केली होती का बा यांना पकडावं म्हणून. हे खुल्यामध्ये RK चौकमध्ये गोमांस विकून राहिले, नुरानी मस्जिदकडे विकून राहिले आणि तिथं मागं अरुणा बौद्ध, कोणता बौद्ध विहार आहे, करुणा बौद्ध विहारपाशी पण यांचा विकण्याचा दुकान आहे. यांच्या घरी पण गेलो आम्ही. तर यांच्यानंतर आम्ही नाही का सकाळी पहाटेला 6:30 वाजून 30 मिनिटांनी नाही का तिरुमला भवनपाशी गोमांस पकडण्यात आला एकाला. दुसऱ्याला पकडलं लालपेठमध्ये पकडलं दुसऱ्याला. तर तिसऱ्याला आता त्यांच्या घरी गेलो होतो, तर त्यांनी लपवून ठेवलं होतं. तर त्याच्यानंतर काही मुलं थोड्या वेळानंतर अजून गेले तिथं, तिथं गोमांस पकडण्यात आला पूर्ण. त्याच्यामध्ये वासरू कापलेला आहे, तर त्याचे पाय पाय पण आहे ना, आपला देशी गाय आहे, ते पूर्ण देशी गायचा मांस आहे तो कमसे कम 150-200 किलोपर्यंत मांस आहे पूर्ण. तर आता यांच्यावर अशी कडक कारवाई झाली पाहिजे की यांच्या दुबारा यांनी ते धंदा केलाच नाही पाहिजे ना. हा हिंदू धर्माचा अपमान आहे. गोमात्याला आम्ही राष्ट्रमाता म्हणून घोषित केला आहे, तरी पण यांनी हे हत्या करूनच राहिले. तर हे हत्या बंद झाली पाहिजे. हे भियापूर वार्ड बजरंग दल आणि पूर्ण विश्व हिंदू परिषद चंद्रपूरमधून आम्ही पूर्ण हे <clears throat> गोमांस पकडण्यात आला आहे.